कुत्रे आडवे आले, दुचाकी अपघातात पुण्यातील पोलीस हवालदार ठार, एक जखमी. मिरजेत SANGLI रस्त्यावर मोकाट कुत्रे आडवे आल्याने अपघातात पोलीस हवालदार सम्राट काकासाहेब कदम वय वर्षे चाळीस, राहणार सुभाषनगर मिरज हे ठार झाले, तर दुचाकी चालक प्रकाश तातोबा सपकाळ हे जखमी झालेत. पुण्यातील बालाजीनगर पोलीस ठाण्यात कार्यरत असणारे सम्राट कदम हे त्यांचे मेहुणे प्रकाश सकपाळ या त्यांच्या एम एच दहा बी एफ पंचेचाळीस सत्याहत्तर दुचाकीवरून सोमवारी रात्री नऊ वाजता SANGLI कडे जात होते आणि यावेळी मिरजेतील सिद्धिविनायक हॉस्पिटलसमोर अचानक मोकाट कुत्रे आडवे आल्याने दुचाकी रस्त्याच्या दुभाजकाला धडकून पलीकडे पडले आणि यावेळी समोरून वेगात आलेल्या मोटारीने त्यांच्या डोक्याला ठोकरल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आले, मात्र तेथे त्यांचा मृत्यू झाला. जखमी दुचाकी चालक प्रकाश सकपाळ यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि शहरात मोकाट कुत्र्यांचा उपद्रव मोठ्या प्रमाणात असून मोकाट कुत्र्यांमुळे वारंवार अपघात होत आहेत. सोमवारी झालेल्या अपघातात पोलीस हवालदार सम्राट कदम यांचा नाहक बळी गेला. सम्राट कदम यांनी वीस वर्ष पोलीस दलात सेवा केली होती. कदम यांच्या पश्चात पत्नी, मुलगा असा परिवार आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.